कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेडमधील बांद्री पट्ट्यात वाळू माफियांचा पर्दाफाश, घटनास्थळावरून वाळू काढणाऱ्यांचा व्हिडिओ समोर. त्या बांगलादेशी महिलांना पाच दिवसांची पोलीस कोठडी. बांगलादेश ते कणकवली प्रवासाबाबत अनेक प्रश्न अनुत्तरित. महाराष्ट्रात नवीन एकवीस जिल्ह्यांच्या निर्मितीबाबत मंत्री उदय सामंत यांनी दिली महत्त्वाची माहिती. आणि कोका कोला कंपनीचं काम प्रगतीपथावर, मात्र कंपनी विरोधात भूमिपुत्र विकास समिती आक्रमक. सव्वीस जानेवारी रोजी कंपनीला टाळे ठोकण्याचा इशारा. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील पूर्वेकडील बांद्री पट्ट्यात म्हणजेच केंद्र सरकारने इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित केलेल्या सह्याद्रीच्या पायथ्याशी वाहणाऱ्या जगबुडी नदीमधून गेल्या अनेक महिन्यांपासून अवैधरित्या वाळूचा उपसा सुरू असल्याची बाब समोर आली आहे. संपूर्ण बांद्री पट्ट्यात ठिकठिकाणी रात्रंदिवस जेसीबी मशीनद्वारे वाळूचा उपसा अगदी बिनधास्तपणे सुरू आहे. या भागातील एका गावात नदीमध्ये उत्खनन केलेल्या ठिकाणी पाणी दूषित झाल्यामुळे रोगराई देखील पसरली होती. या भागाला पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून केंद्र सरकारने घोषित केले आहे. जंगलमय भाग असल्याने अनेक वनचर त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी देखील येतात. मात्र नदीपात्रात खोलवर खोदाई केल्यामुळे आणि त्या ठिकाणी दलदल निर्माण झाल्यामुळे त्यांच्या देखील जीवाला धोका निर्माण झाला असल्याचं बोललं जात आहे. नुकत्याच या पट्ट्यातील देवघर गावातील नदीमध्ये काही जागरूक नागरिकांनी धाव घेतली. त्यावेळी या नदीमधून वाळूचा उपसा करणाऱ्यांना जाब विचारला. यावेळी त्या ठिकाणी जेसीबी मशीन, डंपर देखील रंगेहात आढळले. त्याचा एक व्हिडिओ ग्रामस्थांनी केला, तो प्रसारमाध्यमांच्या हाती आलाय. याबाबत ग्रामस्थांशी विचारणा केली असता आपण प्रशासनाकडे तक्रारी करून देखील अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याचं त्यांनी सांगितलं. बांद्री पट्ट्यातील या चोरट्या वाळूबाबत तक्रारदार ग्रामस्थांशी आम्ही चर्चा केली. वाळू माफियांमुळे त्यांना आणि गावांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचं त्यांनी सांगितलं.
ती तक्रार दिली ना सर तुम्ही, नेमका काय प्रकार आहे तो तिथला, कुठली गावं वगैरे?
अ, प्रकार असा आहे मॅडम की गेली तीस ते चाळीस वर्षे राजरोसपणे आमच्या नदीवरती ह्या वाळू अ, अनधिकृतपणे वाळू उपसा चालू आहे. आम्ही बरेच वेळा कंप्लेंट केली आहे त्या त्या जो वाळू काढणारा त्याला आम्ही सांगितले, बाबा आमचा तू वाळू काढतोय पण तो आमच्या डोहामध्ये जो आता डोह आहे ना, तो आमच्या डोहा राहिलेलाच नाही, एखादा एका डबकं म्हणून तयार झालेला आहे त्या डब डोहाचा. कारण कमीत कमी बघाल ना तर मे महिन्यामध्ये आमच्या डोहामध्ये दहा ते बारा फूट पाणी असायचं. आणि त्यांनी काय केलं आता एक तीस चाळीस वर्षामध्ये दरवर्षी वाळू काढून काढून आहे ना, जी जाडी रेती ख- खडी असते ना, तो डोहामध्ये तो डंप करतोय. आणि डोहा आमच्या जवळ पंचवीस ते तीस फूट पा- आतमध्ये अं, भरला गेलेला आहे त्या वाळूमुळे.
ओके.
त्याच्यामुळे आम्हाला पाणी पुरवठा खूप कमी होतोय आता दिवसेंदिवस. आता अशी परिस्थिती आली की आता आम्हाला जानेवारीमध्ये पण पाणी मिळत नाही. आणि दरवर्षी मॅडम आम्ही काय करतो, ग्रामस्थ मुंबई मिळून आहे ना दरवर्षी पंचेचाळीस ते पन्नास साठ हजार धरण खर्च करून आम्ही धरण बांधतो, मातीचं वगैरे कच्चं धरण बांधतो की जेणेकरून आम्हाला पाणी पुरवठा व्हावा म्हणून. पण ते धरण राहून ते पण आम्हाला पाणी पुरवठा कुठलं होत नाही आहे. आणि त्यांच्याकडे आम्ही परवा मुंबई मंडळ, आम्ही पुणे मंडळ, ग्रामस्थ मंडळ आमचा सप्ताह होता, त्या निमित्त आम्ही गावी गेलो होतो.
हां.
त्यांना सांगितलं बाबा तुम्ही वाळू उपसा करू नका, तर ते लोक ऐकायला तयार नाही. तुम्ही सगळं ते सांगतो आम्ही रॉयल्टी बोलतो, हे करतो ते करतो. त्याला म्हटलं तुम्ही आम्हाला येऊन भेटा बाबा, कारण तुम्ही आमच्या डोहाची परिस्थिती बघा काय चाललंय ते. तुम्ही स्वतः तुमचं तुम्ही कमाई करताय, पण तुम्ही दुसऱ्यांच्या जीवाशी खेळताय ना. आता त्या एकदा सात ते आठ वर्षापूर्वी आमच्या डोहामध्ये असाच पाणीचा जो साथीचा रोग आला होता आमचा, त्याच्यामध्ये एक बाई मरण पावली.
ओके. आता तिकडे त्या एरियामध्ये वाळू उपसा करायला बंदी आहे ना?
हो बंदी आहे, पण ते त्याच्यामध्ये झोनमध्ये येते ना ते आमच्या
हां, इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये.
इको इको झोनमध्ये येते, तरी पण हे सर्रासपणे तुमचा उपसा चालूच आहे.
ओके.
आणि त्यांना सांगितलं, त्यांचे डंपर होते तिथे, आम्ही बघितलं तिथं डंपर होते, त्यांचे ट्रॅक्टर होते, जेसीबी होती तिच्या तिथं.
तुम्ही स्वतः जाऊन पाहणी केली?
हो पाणी स्वतः आम्ही सांगतो का ती मुंबई मंडळ, पुणे मंडळ, ग्रामस्थ मंडळ आम्ही गेलो तिथे, स्वतः पाहणी केली. त्यांना सांगितलं त्या मालकाला बोलवलं, त्याच्याशी ड्रायव्हरला बोलवलं, म्हणजे तुमचा मालक आहे त्यांना सांगा आम्हाला बाबा आता तर तुम्ही दरवर्षी उपसा करताय, पण आम्हाला खूप त्रास होतोय.
आता हे तुम्ही निवेदन दिलंय तर मग ते कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांकडे दिलंय?
आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे, पण त्याच्या अजून तरी मी दोन तीन दिवस वाट बघतोय, पण ते कारवाई होत नाही त्याच्याबरोबर.
ओके, म्हणजे निवेदन देऊन पण दखल घेतलेली नाही असं म्हणणं आहे.
हा, त्यांचं काय म्हणणं की ती जी आता आमची बाजू आहे ना, ती म्हणतात आमच्या तुमच्या जे सर्कल ऑफिस म्हणतात आमच्याकडे येत नाही, ते तुम्ही दुसऱ्या सर्कलकडे जावा. आता ते तहसीलदाराचं काम आहे ना करायचं, बाबा कुठल्या कुठल्या झोनमध्ये येतं आणि काय येतं आम्हाला माहित नाही, ग्रामस्थांना माहित आहे ना ते.
बरोबर.
मग ते असं नाही उडवाउडवीची उत्तर द्यायला नाही पाहिजे ना. आज तुमच्याकडे आणखी गेली आणखी म्हणजे सात आठ वर्षापूर्वी दोन हजार सतरा अठरा आम्ही मुंबई मंडळ ग्रामस्थ मंडळ तीन ते चार दिवस समाधान केलं होतं आम्ही.
ठीक.
आणि वाळू उपसा आम्ही ते जे वाळू होते ना, आम्ही ट्रॅक्टर जेसीबी लावून आम्ही दोन ते तीन दिवस त्यातनं काढले होते वाळू, गाळ काढला होता आम्ही. तरी दरवर्षी परत हा असा करतो आम्ही, सांगून सांगून कंटाळलो होतो राहायला. आणि शेवटी आम्हाला नाही त्या दिवस हा आपला आम्हाला पर्याय त्यांच्याकडे तुम्हाला कंप्लेंट करायला लागले आम्हाला, कारण त्यांनी ऐकलं असतं आम्हाला तर आम्ही इथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलो नसतो.
रत्नागिरीतील मिऱ्या नागपूर महामार्ग चौपदरीकरण कामात नाणीज गावातील फ्लायओव्हरमुळे ग्रामस्थांना मनस्ताप सहन करावा लागत असून फ्लायओव्हरमुळे महामार्गाची उंची वाढल्यानं गावाचे दोन भाग झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. भुयारी मार्ग काढावा अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे.
इथून शिरबोली तीन किलोमीटरवर आहे. शिरबोलीच्या तिथे रेल्वे स्टेशन आहेत. आज उद्या हे पंधरा वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये जर सरकारने विचार केला तर ते ज-, अ, रेल्वे स्टेशन होणार आहे. म्हणजे हा जोड रस्ता आहे. रेल्वे स्टेशनपासून नाणीतल्या पलीकडे यायचं असेल तर भुयारी मार्ग जरुरीचा आहे. भुयारी मार्ग म्हणजे आम्ही म्हणतोय गाड्यांसाठी नव्हे, पण पादचारी आणि एक रिक्षा गेली तरी आजारी माणूस पलीकडे आणू शकतो आपण. इकडनी पलीकडे माणूस जाऊ शकतो. चोरणकरांना लोकांना मिळण्यासाठी इथे स्टॉप आहे, पण आज तागायतमध्ये पहिला स्टॉप हा नाणीज गावातला आहे आणि तो स्टॉप तुम्ही बंद करण्याच्या मार्गावर असणार तेव्हा मला वाटतं तो स्टॉप अबाधित राहावा आणि त्या स्टॉपपासून नाणीज आणि शिरबोली लोकांना जरूर जाण्यासाठी मिळाला पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की हा जास्तीत जास्त सरकारनी आणि इतर ह्या मोठ्या सामाजिक माणसांनी हा आमचा विचार करावा आणि लवकरात लवकर आम्हाला भुयारी मार्ग द्यावा. सव्वीस जानेवारीला आम्ही आंदोलन करण्याचं जाहीर केलेलं आहे.
आपल्याला इथे हा अंडरपास जो आम्हाला हवा आहे तो आमचा तालुका जरी संगमेश्वर असला तरी इथे तीन तालुक्यांचा संगम होतो, रत्नागिरी, लांजा आणि संगमेश्वर. आणि इथे बाजारपेठेत यायचं झालं, डॉक्टरांकडे जायचं झालं तर आपल्याला पाचशे मीटरचा वळसा मारावा लागतो आणि त्यासाठी आम्हाला इथे अंडरपास गरजेचा आहे. कारण इथे जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या शाळेला विद्यार्थ्यांना क्रॉस कराय करताना पालकांसमोर पण तो प्रश्न उभा राहिलेला आहे, कारण इथून सात सहाशे मीटरवर आपला अंडरपास ठेवलेला आहे. त्यासाठी आम्हाला नवीन अंडरपासची गरज आहे.
मुंबई नाशिक महामार्गावर एका लक्झरी बसमधून वाहतूक करत असलेला गुटखा स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनं जप्त केला. मध्य प्रदेशमधील इंदोरमधून एका लक्झरी बसमधून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती ठाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या वाशिंद युनिटला मिळाली होती. या माहितीच्या आधारे मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर तालुक्यातील खर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोलभण येथे लक्झरी बस जात असल्याचं निदर्शनास आलं. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या बसची तपासणी केली असता लक्झरी बसमधून गुटख्याची पोती आढळून आली आहेत. या गुटख्याची तपासणी केली असता या बसमध्ये मध्य प्रदेशमधील राव सर्कल इंदोर येथून भरून हा माजीवाडा येथे वाहतूक करून घेऊन जात असल्याचं समजलं. याची तपासणी करून एकूण नऊ लाख सदतीस हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा आणि आयशर कंपनीची तीस लाखांची लक्झरी बस असे एकूण एकोणचाळीस लाख बेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा माल जप्त करणं ताब्यात घेण्यात आला आहे. भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर तसेच अन्न सुरक्षा मानदेय कायदा दोन हजार सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून जोगेंदर प्रसाद शाह नामक व्यक्तीला अटक करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवलीत दोन बांगलादेशी महिलांना एटीएस पथकानं बुधवारी ताब्यात घेतलं होतं. त्यांना कणकवली प्रथम सत्र न्यायालयात हजर केल्यानंतर पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कणकवलीमधून ताब्यात घेण्यात आलेल्या त्या दोन महिलांची बुधवारी सखोल चौकशी केली असता त्यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याचे बनावट आधार कार्ड आणि पॅन कार्ड आढळून आले.
ही माहिती पुढे येत आहे. तसेच त्या मुंबईवरून कणकवलीमध्ये आल्या होत्या, तर मागील दोनपेक्षा अधिक दिवस त्या कणकवलीमध्ये राहत देखील होत्या, अशी माहिती चर्चांमधून समोर येते. परंतु पोलिसांकडून कोणती अधिकृत माहिती मिळाली नाही. नेमकं त्या महिलांना कणकवलीत कोणी आणलं, त्या कोणाकडे किंवा कोणत्या हॉटेलमध्ये वास्तव्यास होत्या, त्यांच्यासोबत आणि कोण साथीदार आहेत, त्याचप्रमाणे एकंदरीतच त्यांचे रॅकेट असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे पोलीस त्या कुठून आल्या, कुठल्या मार्गे आल्या, कोणाकडे राहिल्या या संदर्भात माहिती गुप्त ठेवत असल्यानं त्या महिलांच्या बांगलादेश ते सिंधुदुर्ग कणकवलीपर्यंतच्या प्रवासाबाबतच्या प्रश्नांची अनेक उत्तरे अनुत्तरित आहेत. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या सह्याद्री ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था या पतसंस्थेची आर्थिक स्थिती भक्कम असून ज्यांनी आर्थिक घोटाळा केलाय त्यांच्यावर कायदेशीर आणि पोलीस कारवाई करून गैरव्यवहार झालेली सर्व रक्कम तातडीने वसूल करण्यात येईल. या पतसंस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शक असून सभासद ठेवीदार यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी माणगाव येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले आहे.
त्रास होतो विनाकारण, कारण की त्यांना चौकशी करायला लागते, खरं खोटं करायला लागते. तर त्यांना आम्ही त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो त्यांना जो त्रास होतो त्याबद्दल. पण ती पोलिसांची प्रोसेस आहे, त्यामध्ये काय आपण काय करू शकत नाही आहे. पण त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही दखल घेणार आहोत. फक्त चौकशीचा एक त्यांना चौकशीला समोर थोडं जावं लागेल. त्यांच्या नावाने खोटी ती प्रकरणं तयार केलेली आहे, लक्षात घ्या की त्यामुळे ते माझे आमच्या त्या ग्राहकांना विनंती आहे, तुम्ही कुणी काही घाबरून जाऊ नये. आम्ही सदैव तुमच्या बोल पाठीशी आम्ही सोबत आहोत. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दखल आम्ही घेत आहोत. फक्त चौकशीला एक जबाब तुम्हाला द्यायला लागेल ते आम्ही तुम्ही त्यामध्ये त्यामध्ये आमचा काही संबंध नाही, ते आम्ही काही सोनं ठेवलेलं नाही, एवढं जबाब दिला की त्यांचं काही विशेष त्यांचं येणार नाही. बँकेची आर्थिक स्थिती अत्यंत चांगली असून कुठल्याही प्रकारे बँकेला बँकेच्या याला काही फरक पडत नाही. आम्ही हे पैसे वसूल करण्यासाठी सुद्धा सिव्हिल कोर्टनुसार आम्ही ते दाखल करणार आहोत. त्यामुळं कुणी ग्राहकांनी कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही प्रकारचं संशय मनात ठेवू नये एवढीच विनंती आहे.
तर शामराव पेजे हे कुणबी समाजाचे उद्धारकर्ते होतेच, परंतु प्रत्येक समाजाच्या जातीच्या माणसाला मोठं करण्यासाठी शामराव पेजे यांनी काम केलं असल्याची प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी माध्यमांना दिली आहे.
लोकनेते शामराव पेजे साहेबांना आज आम्ही सगळ्यांनीच अभिवादन केलं आहे, कारण रत्नागिरीतलं शामराव पेजे साहेबांच्या रूपानं नेतृत्व दिल्लीपर्यंत पोचलेलं होतं.
ते कुणबी समाजाचे तर उद्धारकर्ते होतेच, परंतु प्रत्येक समाजाच्या जातीच्या माणसाला मोठं करण्यासाठी शामराव पेजे साहेबांनी काम केलं होतं. आणि म्हणूनच केंद्र सरकार आणि राज्य शासनानं जे कोकणातलं सगळ्यात मोठं अभियांत्रिकी कॉलेज निर्माण झालं त्याला देखील लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज असं नाव ठेवले ठेवलेलं आहे. आणि म्हणून जगभरातनं रत्नागिरीच्या इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायची असेल तर लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज याच नावावर क्लिक करावं लागेल.
विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर शिवसेना ठाकरे गटात खदखद असल्याचं समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी हे पक्षात नाराज आहेत. दुसरीकडे पक्षातील कारभारावरून शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी नाराजी व्यक्त केली होती. राजन साळवी हे भाजप किंवा शिंदेच्या शिवसेनेच्या मार्गावर आहेत असं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे त्यातच आता उदय सामंत यांनी मोठा दावा केला आहे. पुढील आठ दिवसात ठाकरेंच्या शिवसेनेतील मोठ्या नेत्याचा पक्षप्रवेश होणार आहे असं सामंत यांनी सांगितलंय.
मी असं म्हटलं होतं की ती ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की शिवसेनेची काँग्रेस झालेली आहे. मी असं म्हटलं की शिवसेनेची ऑलरेडी तीन वर्षापूर्वीच काँग्रेस झालेली असल्यामुळं माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही उठाव केला आणि खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये आम्ही सगळे धनुष्यबाण घेऊन काम करतोय. खऱ्या अर्थानं विचारांचा वारसा हा बाळासाहेबांचा आम्ही जपतोय आणि ही जी काही कुचंबणा आज भास्कर जाधव साहेबांची होते तीच तीन वर्षापूर्वी आमची झालेली होती, म्हणून आम्ही उठाव केला होता. तर मी असं म्हटलं की माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते भास्कर जाधव साहेबांचं जर मार्गदर्शन आम्हाला मिळालं तर ते आमच्यासाठी मौलिक आहे. भास्करराव जाधव हे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, त्यांनी पंचवीस तीस वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि त्या अनुभवाचा फायदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्याला सगळ्यांना मिळाला तर ते आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं फायदेशीर आहे.
महाराष्ट्रात सध्या छत्तीस जिल्हे असून कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशा विभागात विभागणी केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक यादी फिरतीये, तसंच एक मजकूर देखील फिरत आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात येणार असल्याचं यात नमूद करण्यात आलं आहे. यावर आता मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
याबद्दल कुठंच कॅबिनेटमध्ये देखील चर्चा झालेली नाही, कुठेही आम्हाला माहिती नाही. परंतु माझं एक मंत्री म्हणून मत असं आहे की जर जिल्ह्याची निर्मिती करायची झाली, मग ते चार असतील, पाच असतील, तुमच्या यादीमध्ये असलेले एकवीस असतील, तर त्या जिल्ह्याचं इन्फ्रास्ट्रक्चर पहिलं तयार असलं पाहिजे, तिथे जिल्हाधिकारी कार्यालय तयार असलं पाहिजे, तिथली न्यायाल न्यायालयीन व्यवस्था ही तयार असली पाहिजे आणि ती व्यवस्था तयार करून जर आपण जिल्हे जाहीर केले तर इन्फ्रास्ट्रक्चरची वानवा होत नाही आणि लोकांना देखील फॅसिलिटी अतिशय चांगल्या पद्धतीनं मिळतात. आणि म्हणून नवीन जिल्हे निर्माण करत असताना पहिलं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करून जर केले तर मला असं वाटतं की तो जनतेला फायदा होईल.
चिपी ते मुंबई सेवा सव्वीस ऑक्टोबर पासून सुरू आहे. अद्यापही narayan rane यांना जाग आली नाही, हे सिंधुदुर्गचं दुर्दैव म्हणावं लागेल. पैसे देऊन निवडून आलेले हे खासदार, त्यांना लोकांच्या समस्येची जाण काय असणार असा टोला माजी खासदार तथा शिवसेना नेते विनायक राऊत यांनी लगावला आहे.
विमानतळाची चिपी ते मुंबई ही विमानसेवा सव्वीस ऑक्टोबरपासून बंद झालेली आहे. अद्यापही नारायण राणेंना त्याची जाग आलेली नाही, हे सिंधुदुर्गाचं दुर्दैव म्हटलं पाहिजे. खरं म्हणजे हा प्रश्न केंद्रीय वाहतूक हवाई वाहतूक मंत्र्यांना भेटून सोडवायला पाहिजे. उडान अंतर्गत रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम अंतर्गत असणारी ही स्कीम पुन्हा चालू करण्यासाठी त्यांनी दिल्ली स्तरावर प्रयत्न करायला पाहिजे, पण नारायण राणेंना त्याची काही पडलेली नाही आहे. पैसे देऊन निवडून आलेले खासदार ते त्यांना लोकांच्या समस्येची जाण काय असणार आहे. हो नाईकांनी चिपी विमानतळाचा मुद्दा ज्या तडफदारपणे मांडला त्या भा त्या भावनेची दखल न घेता घराला टाळं ठोकण्याची भाषा करणारे नारायण राणे या पृथ्वीतलावरचा एकमेव न नाकामयाब ठरलेला खासदार म्हटलं पाहिजे. फोर जी सेवा त्याच वेळेला सुरू झालेली आहे. एकशे पंच्याऐंशी टॉवर जे मंजूर करून घेतले तेच फोर जीचेच आहेत. एक दुर्दैव आपल्या सिंधुदुर्गाचं की असा झोपाळू खासदार, निद्रिस्त अवस्थे अवस्थेत असलेला खासदार नारायण राणेंच्या रूपाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेला आहे. धन्यवाद.
येत्या निवडणुका लढवण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे निर्णय घेतील आणि ते निर्णय मान्य असतील अशी भूमिका माजी खासदार तथा शिवसेना नेते विनायक राऊत यांनी मांडली आहे.
याबाबतचा निर्णय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब घेतील, परंतु मागच्या महिन्याभरामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुतेक जिल्ह्यांच्या आणि मुंबईच्या पदा पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं काम चालू आहे. या प्रत्येक बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं असतं आणि ते विनंती करतात पक्षप्रमुखांना कोणत्या यावेळेला ज्या निवडणुका येतील त्या स्वबळावर लढवा अशा पदा पदाधिकाऱ्यांची विनंती असते. यावर जो निर्णय घ्यायचा असेल तर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे निर्णय घेतील.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेअंतर्गत पाण्याची साठवणूक केली जाते. ओढे किंवा ओहळ यांच्यावर कच्चे किंवा पक्के बंधारे बांधून मोठ्या प्रमाणात पाणी अडवलं जात आहे. कुडाळ तालुक्यातील अंदुर्ले गावात बंधारे बांधण्यात आले असून या पाण्याचा वापर मे महिन्याच्या अखेरपर्यंत शेती आणि फळबागायतींना होणार आहे.
आपण पाहतोय आता हा मुणगी बंधारा आहे. अंदुर्ले गावातील सर्वाधिक मोठा बंधारा म्हणून या बंधाऱ्याची ओळख आहे आणि हा अंदुर्ले आणि मुणगी गावाला जलसमृद्ध करणारा असा बंधारा आहे. आपण पाहतोय मुणगी गावातील आणि अंदुर्ले गावातील संपूर्ण बागायतदार शेतकरी हा या मुणगी बंधाऱ्यावर अवलंबून आहे आणि अंदुर्ले आणि मुणगी गावाला पाणी पुरवठा करणारी ही नळ योजना जी आहे ती जवळजवळ ही नळ योजना आमच्या अंदुर्ले गावाच्या चार किलोमीटर अंतरापर्यंत पोहोचलेली आहे आणि जवळजवळ पाचशे घरांना या ठिकाणी या बंधाऱ्यापासूनच आणि या विहिरीपासून पाणी पुरवठा केला जातो. या बंधाऱ्याचा भरपूर असा महत्त्वपूर्ण उपयोग आमच्या अंदुर्ले गावासाठी होत आहे आणि त्याच्यामुळे अंदुर्ले गावातील शेतकरी ह्या या ठिकाणी या बंधाऱ्यामुळे समाधान व्यक्त करत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील वालावलकर रुग्णालयात नुकतेच कार्डियाक सर्जरी शिबिर संपन्न झाले. या शिबिरात cardiothoracic surgeon doctor Rajiv Godbole, cardiothoracic surgeon doctor Abhishek Potnis, cardiac anaesthetic doctor Sachin Vaishnav, perfusionist Suresh Kale, Walawalkar रुग्णालयाचे हृदयरोग तज्ज्ञ doctor Pranav Shamraj, operation theatre sister Sushma Gurav सहभागी झाले होते. या शस्त्रक्रिया शिबिरात चार बायपास शस्त्रक्रिया, एक हृदयाची झडप बदलण्याची शस्त्रक्रिया आणि एक थोराकोटॉमी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. वरील सर्व शस्त्रक्रिया वालावलकर रुग्णालयात महात्मा ज्योतिबा जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत करण्यात आल्या. तसेच एका चाळीस वर्षीय चिपळूण येथील कानाचा त्रास असलेल्या महिलेला वालावलकर हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी कानाचे ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार तिची भूल देण्यासाठी लागणारी प्री एनेस्थेशिया चेकअप करण्यात आली. भूल तज्ज्ञांच्या दृष्टीने अतिजोखमीची केस होती, परंतु भूल तज्ज्ञांनी ऑपरेशनची गरज लक्षात घेता हे चॅलेंज स्वीकारलं आणि ते पार पाडलं. नंतर महिलेला एक दिवस I C यूमध्ये ठेवण्यात आलं आणि दुसऱ्याच दिवशी डिस्चार्ज करण्यात आलं. त्यामुळे वैद्यकीय अधिकारी doctor Leena Thakur, doctor Gaurav Baviskar, doctor Sandeep Rao यांच्यासह सर्व चमूचे कौतुक होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील विस्तारित लोटे एम I D सीमध्ये होऊ घातलेल्या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेल्या Coca Cola International Beverage Private Limited या कंपनीचं काम तालुक्यातील अजगणी येथे सध्या प्रगतीपथावर असून आता या ठिकाणी नोकर भरती देखील सुरू झाली असल्याची माहिती स्थानिकांकडून देण्यात आली. मात्र या नोकर भरती दरम्यान स्थानिकांना देण्यात आलेली आश्वासने पाळली जात नसल्यानं आता भूमिपुत्र विकास समिती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. येत्या सव्वीस जानेवारीपूर्वी कंपनी प्रशासनानं मागण्या मान्य न केल्यास कंपनीच्या गेटला टाळे ठोकण्याचा इशारा भूमिपुत्र समितीनं दिलाय. या ठिकाणी होणाऱ्या नोकर भरतीची साधी माहिती स्थानिकांना देण्यात येत नसून त्या ठिकाणी लागणाऱ्या गाड्या देखील बाहेरून घेतल्या जात असल्याचा आरोप भूमिपुत्र विकास समितीने केला आहे.
की इथं कुशल कामगार हा तयार करण्याची जबाबदारी ॲक्च्युली शासनाची असते, तरी पण आम्ही पुढाकार घेऊन त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या काय रिक्वायरमेंट आहेत त्याच्याशी आम्ही चर्चा करून वारंवार मागचे पाच सहा वर्ष आम्ही बोलतोय त्यांच्याशी की तुमची रिक्वायरमेंट काय आहे ती आम्हाला द्या, म्हणजे आमच्या इथला जो भूमिपुत्र आहे तो त्या पद्धतीचं शिक्षण घेईल आणि या इथे आम्हाला नोकरी मिळेल. कारण आम्ही जमीन देताना आमचा पहिला प्रश्न हाच होता की जमीन देतोय, विकास करतोय तर कशासाठी, आमच्या लोकांसाठीच ना की बाहेरच्या परप्रांतीयांसाठी. आज इथे असं होतंय, परप्रांतीय येऊन इथे आपापलं पोट भरतायत, पण भूमिपुत्र आहे तो उपाशी आहे. तरी आतापर्यंत आम्ही त्यांना हे सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला रिक्वायरमेंट द्या, रिक्वायरमेंट द्या, रिक्वायर आमच्या इथली मुलं मुली ह्या ज्या B S C M S C करतायत, पण आज त्यांची रिक्वायरमेंट अशी आहे की आम्हाला ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट नको आहेत, एम एस सी नको आहेत, तर आम्हाला डिप्लोमा होल्डर पाहिजेत. अरे डिप्लोमा होल्डर आमच्या मुली आज केलेलं नाही आहेत, ते जे इथं नाही आहेत ना ते मागत आहेत का, तर भूमिपुत्रांना डावलण्यासाठी. तरी आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय की आम्हाला आजमावू नका, एकदा जर आमचं डोकं सटकलं तर मग आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा पुन्हा आम्ही त्यांना इशारा देतोय, आमच्या भूमिपुत्रांना जर इथे नोकऱ्या मिळाल्या नाहीत तर मग त्याला जे काही होईल त्याची जबाबदारी सर्वस्वी या दोन्ही कंपन्यांची असेल, कोका कोला आणि या. कोकणात टॅलेंट नाही, टॅलेंट नाही असं कोण म्हणतं? आज आमचा एस्कॉन सारखा जो माल जे मालक आहेत ते एवढी मोठी कंपनी तुमची उभारू शकतात, तर आमच्या कोकणात टॅलेंट नाही का?
मग त्यांना एवढं मोठं काम दिलं ते का टॅलेंट आहे म्हणून दिलं ना. मग आमच्या इथल्या भूमिपुत्रांना जर तुम्ही या नोकरी धंद्यामध्ये जर सहभागी करून नाही घेतलं तर पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की आम्ही आमच्या अवकातीवर येऊ, मग बघू तुम्ही काय करता ते.
मात्र आता नोकर भरतीमध्ये जेव्हा विषय आला त्यावेळेला इथल्या स्थानिकांना पूर्णपणे डावललं जातोय. kokan रेल्वेशी जेव्हा आम्ही संब संपर्क साधलेला, त्यांना निवेदनं दिलेली, त्यावेळेला त्यांचं म्हणणं असं येतो की हा प्रोजेक्ट सेंट्रल रेल्वेचा आहे. सेंट्रल रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यास ते कुठल्याही पद्धतीने माहिती द्यायला तयार नाही आहेत. आज ही कंपनी सुरू होण्याच्या मार्गावरती आहे. थोड्याच दिवसामध्ये ते कंपनी सुरू होणार आहे. त्यांना लागणाऱ्या नोकर भरती संदर्भात आजही माहिती ते द्यायला तयार नाहीत. त्यासाठी स्थानिकांचा खूप मोठा रोष आहे आणि कोको कोला आणि kokan रेल्वे यांच्या विरोधात मोठं आंदोलन करण्याच्या पवित्रामध्ये आहेत. येत्या सव्वीस जानेवारीला सर्व लोकांचा एक निर्णय झालेला आहे की या दोन्ही कंपन्यांच्या गेटला लॉक मारून आपल्यासाठी, आपल्या हक्कासाठी आपण तिथे लढा द्यायचा असा सर्वांचा आमचा निर्णय झालेला आहे.
गेल्या पंचवीस वर्षे तीस वर्षे आम्ही ह्या M I D M I D C संदर्भात आम्ही संघर्ष करतोय. काही एम आय डी सीतले प्रलंबित प्रश्नासाठी सुद्धा संघर्ष करतोय. परंतु इथली लोकांची जी मानसिकता आहे की एकदा जर आम्ही जागा दिलेली आहे एम आय डी सीला तर कुठून तरी इथून या ठिकाणी कारखाने यावेत नाही, इथल्या लोकांना, इथल्या युवकांना ह्या ठिकाणी रोजगार मिळावा असा एक उद्देश ठेवून आम्ही ह्या Coca Cola company संदर्भात आम्ही दोन ते तीन मीटिंग केल्या, त्यांच्या मॅनेजमेंटबरोबर केल्या, त्यांची मॅनेजमेंट आणि एम आय डी सी असं मिळूनही मुंबईमध्ये मीटिंग केल्या. आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की इथल्या स्थानिकांना नक्कीच ह्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी काही मंत्री महोदयसुद्धा येऊन या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं की इथल्या भूमिपुत्रांना ऐंशी टक्के प्राधान्य मिळायला पाहिजे. पण आता जर आम्ही पाहतोय तर या ठिकाणी एक टक्कासुद्धा प्राधान्य मिळताना मुश्किल आहे. कारण एकंदरीत आम्ही या मॅनेजमेंटबरोबर, कोका कोला मॅनेजमेंटबरोबर दोन ते तीन मीटिंग केलेल्या, परंतु त्यांच्यासमोर बसल्यानंतर कंपनी अशी सांगते की ही आमची सेंट्रलची पॉलिसी आहे, कारण त्यांच्या हेड ऑफिसमधून पॉलिसी निघाली आहे की त्या पॉलिसीप्रमाणे आम्हाला जावा लागतो. आम्ही त्यांना विनंती केली होती की तुमची पॉलिसी बाजूला ठेवा, कारण इथल्या स्थानिकांना प्राधान्य देत असताना तुमची कंपनीची पॉलिसी बाजूला ठेवून आमच्या स्थानिकांना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. या ठिकाणी जर आम्हाला भूमिपुत्रांना या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल आणि आम्हाला आमच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी बसावं लागेल. अशी वेळ येऊ नये अशी मी या कंपनीच्या मॅनेजमेंटला विनंती करतो. मी.
एकोणीसशे एकोणनव्वदपासून हे एम आय डी सी यावी आणि आमच्या संपूर्ण पंचक्रोशीचा विकास व्हावा या उद्देशाने आम्ही एम आय डी सीला आमच्या जमिनी कवडी मोलाने दिलेली आहेत. करोडोंचा नुकसान आमच्या लोकांचं झालेलं आहे, इथल्या शेतकऱ्यांचं, तरीसुद्धा आम्ही त्या जमिनी केवळ आमच्या मुलांना, आमच्या विद्यार्थी, आमच्या येथील शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे न्याय मिळेल, नोकऱ्या मिळतील, रोजगार मिळेल म्हणून आम्ही भ-, भरपूर प्रयत्न केलेले आहेत. समोर असलेली टाटा कंपनी ज्याचं क-, जे रेल्वे प्रोजेक्टचं त्यांनी काम घेतलेलं आहे, परंतु इथल्या स्थानिक इथल्या लोकांचा त्यांनी रोजगाराच्या माध्यमातून फार मोठं नुकसान केलेलं आहे. एस टी सी कंपनीने दोन कोटी चौतीस लाखाचं नुकसान केलेलं आहे आणि ती पळून गेलेली आहे. त्यांना नियम काय लावत नाहीत ते, त्यांच्यावरती त्यांचं काही आलेलं नाही आणि ते लोक या सगळ्या पेमेंटपासून वंचित राहिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने या कंपनीतनं रोजगारांना कुठल्याही लोकांना रोजगार मिळत नाही आणि दिशाभूल केली जाते. इथे इथे जे मागणी करतात ते बी एस सी पाहिजेत, तर बी एस सी कशातनं फूडमधून बी एस सी पाहिजेत, म्हणजे त्या त्या कॅटेगरीचे लोक आमच्याकडे आहेत आणि ते दोन हजार चोवीसमधले पासआउट पाहिजेत. अशा पद्धतीची मागणी जर ते करीत असतील तर दोन हजार चोवीसचे आम्ही पासआउटची मुलं आणणार कुठून, जेणेकरून त्यांना आमच्या इथल्या स्थानिकांना प्राधान्य द्यायचे नाही, त्यांना इथं नोकरीवर ठेवायचं नाही, इथं त्यांना रोजगार देणार, अशी यांची भूमिका असल्यामुळे आमचे संपूर्ण पंचक्रोशीतले प्रकल्पवादी शेतकरी निश्चितपणाने चिडलेले आहेत आणि म्हणूनच या येत्या सव्वीस तारखेला या दोन्ही कंपन्यांमध्ये टाळ्या लावल्याशिवाय राहणार नाहीत.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.